केरळ राज्यातील एका खाजगी कंपनीत माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. कंपनीने दिलेलं विक्रीचं टार्गेट पूर्ण न केल्याच्या कारणावरून काही कर्मचाऱ्यांना कुत्र्याप्रमाणे रांगायला लावलं. इतकंच नव्हे तर जमिनीवर पडलेली नाणी चाटण्यास भाग पाडल्याची गंभीर माहिती समोर आली आहे. हा प्रकार केवळ अमानुष नव्हे, तर मानवाधिकारांच्या अत्यंत स्पष्ट उल्लंघनाचं उदाहरण आहे. संबंधित घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर समाजमन ढवळून निघाला आहे. नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून अशा अपमानास्पद वागणुकीविरोधात तीव्र निषेध नोंदवला जात आहे. प्रशासनाने तात्काळ याची दखल घेत चौकशी सुरू केली असून दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल, असं अधिकृत सूत्रांकडून सांगण्यात आलं आहे. कर्मचारी हे एखाद्या संस्थेचे खरे आधारस्तंभ असतात. अशा प्रकारे त्यांच्या आत्मसन्मानाशी खेळ करणं केवळ चुकीचं नव्हे, तर कायद्यानेही दंडनीय आहे. कामाच्या ठिकाणी सुरक्षितता आणि आदराची भावना जपणं ही प्रत्येक संस्थेची जबाबदारी आहे, हे या घटनेनंतर पुन्हा अधोरेखित होतं.